उद्या दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी सकल adivasi समाजातर्फे nashik येथे तपोवन मैदान ते adivasi विकास भवन nashikपर्यंत ulgulan जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ulgulan जन आक्रोश मोर्चामध्ये maharashtra राज्यातील सर्व adivasi बांधवांनी, बंधू भगिनींनी, सर्व adivasi विद्यार्थी, पालक, नोकरवर्ग, समाजसेवक, लोकप्रतिनिधी आणि सर्व संघटनांच्या पदाधिकारी व सदस्यांनी मोठ्या संख्येने, शेकडोंच्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी होऊन आपण हा morcha यशस्वी करावा असं जाहीर आवाहन आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे आपणास करीत आहोत. गेल्या वर्षीसुद्धा पेसा पदभरतीच्या मागणीसाठी आपण nashikमध्ये विराट अशा adivasi जन आक्रोश morcha आपण यशस्वी केला होता आणि सरकारला तात्पुरत्या स्वरूपात का असेना पेसा पदभरती करण्यासाठी आपण भाग पाडलं होतं. त्याच पद्धतीने हाही morcha आपण शेकडोच्या संख्येने उपस्थित राहून यशस्वी करावा. मित्रांनो, गेल्या 1.5 महिन्यापासून आपल्या adivasi आश्रमशाळेतील वर्ग 3 व वर्ग 4चे कर्मचारी आपल्या परिवारासह बिराड morcha andolan nashik येथील adivasi विकास भवनासमोर करत आहेत. त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले. त्यांनी खूप असा मोठा लढा सुरू केलेला आहे आणि त्यांनी आपल्याला हाक दिलेली आहे की या लढ्यामध्ये आपण सर्व समाज बांधवांनी आम्हाला पाठिंबा द्यावा, आम्हाला सहकार्य करावं. म्हणून या शासकीय आश्रमशाळेतील वसतिगृहातील वर्ग 3, वर्ग 4 कर्मचाऱ्यांना तासिका तत्वावरती तात्काळ त्यांची नेमणूक करण्यात यावी. त्यानंतर या आश्रमशाळेमध्ये 1791 जी पदभरती खाजगी करणाद्वारे, बाह्य स्रोतद्वारे भरण्याचा जो आदेश यांनी काढलेला आहे तो तात्काळ रद्द करावा. आदिवासींची अनुशेष पदभरती तात्काळ करावी. 17 संवर्गातील पेसा पदभरती तात्काळ करावी. डीबीटी योजना बंद करावी. सेंट्रल किचन योजना बंद करावी. आदिवासींसाठी वन हक्क कायद्याची तात्काळ अंमलबजावणी करावी.
पाचवी अनुसूचित क्षेत्रातील जे सर्व अधिकार आहे, हक्क आहेत, त्याची अंमलबजावणी करण्यात यावी. अशा एकंदरीत आदिवासींच्या सर्वच मागण्यांसाठी आपण हा Ulgulan Morcha आयोजित केलेला आहे, समाजाने आयोजित केलेला आहे. म्हणून आदिवासी समाजाची बांधिलकी लक्षात घेऊन आपण या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. मित्रांनो, तुमच्या एक एक व्यक्तीचा सहभाग आदिवासींसाठी हा ऐतिहासिक ठरणार आहे, इतिहास घडवणारा आहे. आपल्या मागण्या पदरात पाडून घेण्यासाठी आपण या आदिवासी विकास मंत्री व गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना जागे करण्यासाठी आपण या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि हा morcha यशस्वी करावा. आम्ही बिरसा फायटर्स या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होणार आहोत. आम्ही येतोय, तुम्हीही या.